तुम्हाला माहिती आहे का, सरकार आणि न्यायालयाकडून असा एक निर्णय समोर आलाय जो लाखो ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्य थेट बदलू शकतो. असा निर्णय जो तुमची जुनी गाडी आणि तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स या दोन्ही गोष्टींबाबतची संपूर्ण कथा नव्याने लिहू शकतो. आणि जर ही माहिती तुम्हाला आज कळली नाही, तर कदाचित तुम्ही नकळत तुमचाच हक्क गमावत असाल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढे जाण्यापूर्वी एक छोटं आवाहन आहे. असे महत्त्वाचे सरकारी अपडेट्स तुमच्या उपयोगाचे वाटत असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा, कारण तुमचा एक लाईक आणि सबस्क्रिप्शन आम्हाला अजून अशाच उपयुक्त माहितीपर व्हिडिओ तयार करण्याची ताकद देतो. आता चला, थेट मुद्द्यावर येऊया. आजच्या काळात नियम, कायदे आणि सरकारी निर्णय सतत बदलत असताना ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या हक्कांबाबत जागरूक असणं फारच गरजेचं झालंय. अनेक वेळा माहिती नसल्यामुळे वयस्कर लोक अनावश्यक भीतीत जगतात, चुकीच्या सल्ल्यामुळे त्रास सहन करतात आणि जे हक्क कायद्यानुसार त्यांना मिळायला हवेत ते स्वतःहूनच सोडून देतात. विशेषतः जुनी गाडी
आणि ड्रायव्हिंग लायसन्स या दोन विषयांवर इतका गोंधळ पसरवला गेला आहे की अनेक ज्येष्ठ नागरिकांनी मनातच ठरवून टाकलं आहे की आता काहीच शक्य नाही. पण सत्य हे आहे की अलीकडच्या न्यायालयीन निरीक्षणांमुळे आणि कायदेशीर स्पष्टतेमुळे हे चित्र पूर्णपणे बदलत आहे. सर्वप्रथम आपण जुन्या वाहनांबाबत बोलूया, कारण हा विषय ज्येष्ठ नागरिकांच्या भावना आणि आयुष्याशी थेट जोडलेला आहे. गाडी ही केवळ एक वाहन नसते, ती अनेकांसाठी आयुष्यभराच्या मेहनतीची, संघर्षाची आणि आठवणींची साक्ष असते. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी एकाच गाडीवर आपलं संपूर्ण कुटुंब उभं केलं, मुलांना शिक्षण दिलं, आजारपणात हॉस्पिटलचे फेरे मारले आणि आयुष्याचे अनेक टप्पे पार केले. आणि अशी गाडी फक्त वय पूर्ण झालं म्हणून अचानक जप्त केली जाते, तेव्हा तो केवळ आर्थिक नाही तर मानसिक धक्काही असतो. आतापर्यंत अनेक ठिकाणी अशी परिस्थिती होती की ठराविक कालावधी पूर्ण झाला की गाडी स्क्रॅप करण्यास भाग पाडलं जायचं. गाडी कितीही चांगल्या स्थितीत असली, सर्व कागदपत्रे व्यवस्थित असली, तरीही फक्त तिचं वय कारणीभूत धरून कारवाई केली जायची. या प्रक्रियेत सर्वात जास्त नुकसान जे
नागरिकांचंच होत होतं, कारण प्रत्येकाकडे कायदेशीर लढाई लढण्याची ताकद नसते. हीच बाब लक्षात घेऊन न्यायालयाने एक महत्त्वाचा हस्तक्षेप केला आहे. न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले आहे की केवळ गाडी जुनी आहे म्हणून ती जप्त करता येत नाही. जर वाहन यांत्रिकदृष्ट्या पूर्णपणे फिट असेल आणि त्याची सर्व आवश्यक कागदपत्रे वैध आणि अद्ययावत असतील, तर कोणालाही ती गाडी काढून घेण्याचा अधिकार नाही. म्हणजेच आता गाडीचं वय नाही तर गाडीची स्थिती आणि कागदपत्रे हेच महत्त्वाचे ठरतात. या निर्णयामुळे त्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे ज्यांची वाहने फक्त वयाच्या कारणामुळे जप्त करण्यात आली होती.
या निर्णयाचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे पूर्वी जप्त करण्यात आलेल्या वाहनांबाबत. ज्या गाड्या फक्त जुन्या असल्याच्या कारणावरून ताब्यात घेतल्या गेल्या होत्या, त्या त्यांच्या मूळ मालकांना परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य दिले जाणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे जर तुमची गाडी ही अशाच प्रकारे जप्त झाली असेल, तर आता ती परत मिळण्याची शक्यता खूपच वाढली आहे.
मात्र इथे एक गोष्ट स्पष्टपणे समजून घेणं खूप गरजेचं आहे. या निर्णयाचा अर्थ असा नाही की कोणतेही नियम न पाळता अतिशय जुनी गाडी रस्त्यावर चालवता येईल. जर वाहन फिट असेल, प्रदूषण नियंत्रणाचं प्रमाणपत्र वैध असेल आणि सर्व कागदपत्रे योग्य असतील, तरच हा संरक्षणाचा लाभ मिळतो. म्हणजेच जबाबदारी वाहन मालकाची आहे, पण विनाकारण त्रास देण्याचा अधिकार कुणालाही राहिलेला नाही. या बदलाचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा आत्मविश्वास परत आला आहे. अनेकांना पुन्हा एकदा वाटू लागलं आहे की कायदा पूर्णपणे त्यांच्या विरोधात नाही. जी गाडी त्यांच्या रोजच्या आयुष्याचा आधार होती, ती पुन्हा सन्मानाने वापरण्याचा हक्क त्यांना मिळत आहे. विशेषतः जे लोक वयामुळे सार्वजनिक वाहतुकीवर अवलंबून राहू शकत नाहीत, त्यांच्यासाठी हा निर्णय खूपच महत्त्वाचा ठरतो. आता आपण त्या दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया, ज्याबाबत सर्वात जास्त भीती आणि गैरसमज पसरवले गेले आहेत, आणि तो मुद्दा म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्सचे नूतनीकरण आणि जास्त वयात नवीन लायसन्स काढण्याचा अधिकार. समाजात इतक्या वर्षांपासून अशी समजूत पक्की केली गेली आहे की ठराविक वय
ओलांडल्यानंतर गाडी चालवता येत नाही, लायसन्स नूतनीकरण होत नाही आणि नवीन लायसन्स काढणं तर अशक्यच आहे. पण प्रत्यक्षात कायदा या सगळ्या समजुतींना पूर्णपणे चुकीचं ठरवतो. कायद्यात स्पष्टपणे सांगितले आहे की ड्रायव्हिंग लायसन्ससाठी कमाल वयाची कोणतीही मर्यादा नाही आणि हाच मुद्दा अनेकांना माहीत नसल्यामुळे ते आपला हक्क स्वतःहूनच सोडून देतात. मोटार वाहन कायद्यानुसार ड्रायव्हिंग लायसन्ससाठी केवळ किमान वय निश्चित केलेले आहे, परंतु त्यापुढे जास्तीत जास्त वयाची कोणतीही अट नाही. म्हणजे जर एखादी व्यक्ती शारीरिकदृष्ट्या सक्षम असेल, डोळ्यांची दृष्टी योग्य असेल आणि वाहन चालवण्याची क्षमता असेल, तर तिचं वय काहीही असो, लायसन्स नूतनीकरण करणं हा तिचा कायदेशीर अधिकार आहे. कोणत्याही आरटीओ कार्यालयाला किंवा अधिकाऱ्याला केवळ वयाच्या कारणावरून तुमचा अर्ज नाकारण्याचा अधिकार नाही आणि असं केलं गेलं तर ती कारवाई कायद्याच्या विरोधात मानली जाते. अनेक ज्येष्ठ नागरिकांचा अनुभव असा असतो की लायसन्स नूतनीकरणासाठी गेले असता त्यांना निरुत्साहित केलं जातं, कधी थेट नकार दिला जातो तर कधी अप्रत्यक्षपणे अडथळे निर्माण केले जातात.
पण हे लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे की अशा प्रकारचं वागणं नियमांमध्ये बसत नाही. तुम्हाला फक्त काही साध्या प्रक्रियेतून जावं लागतं, जसं की वैद्यकीय तपासणी आणि दृष्टी चाचणी. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सुरक्षिततेसाठीच असतात, शिक्षा म्हणून नाहीत. एक महत्त्वाची बाब म्हणजे वयानुसार लायसन्सच्या वैधतेचा कालावधी. ठराविक वयानंतर लायसन्सचा कालावधी थोडा कमी केला जातो, जेणेकरून वेळोवेळी आरोग्याची तपासणी होऊ शकेल. पण ह्याचा अर्थ असा नाही की तुमच्यावर कोणतेही अतिरिक्त निर्बंध लादले जातात. प्रक्रिया तितकीच सोपी आणि पारदर्शक असते, फक्त नियमित नूतनीकरण आवश्यक असतं.
अजून एक मोठा गैरसमज म्हणजे जास्त वयात नवीन ड्रायव्हिंग लायसन्स काढता येत नाही. कायद्यानुसार ही समजूत पूर्णपणे चुकीची आहे. जर तुमचं आरोग्य ठीक असेल, तुम्ही सर्व चाचण्या यशस्वीरित्या पूर्ण केल्या, तर नवीन लायसन्स मिळण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. वाहन चालवणं हे केवळ तरुणांचंच काम आहे, अशी मानसिकता कायद्याने कधीच स्वीकारलेली नाही. ऑनलाईन अर्ज करताना अनेक वेळा अपॉइंटमेंट मिळत नाही किंवा स्लॉट उपलब्ध नसतात. ही समस्या अनेकांनी
अनुभवलेली आहे. अशावेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या असतात. तुम्ही थेट आरटीओ कार्यालयात जाऊन ज्येष्ठ नागरिक कोटा किंवा विशेष सहाय्याचा लाभ घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला वारंवार फेऱ्या माराव्या लागत नाहीत आणि अनावश्यक त्रास टाळता येतो. या संपूर्ण विषयातून एकच गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे कायद्याची माहिती असेल तर भीती आपोआप कमी होते. जुनी गाडी असो किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, या दोन्ही बाबतीत ज्येष्ठ नागरिकांचे हक्क आता अधिक स्पष्ट आणि मजबूत झाले आहेत. कोणीही जर चुकीची माहिती देऊन तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करत असेल, तर समजून घ्या की ते अज्ञानातून किंवा स्वार्थातून असू शकतं, कायद्याच्या आधारावर नाही. हा व्हिडिओ तयार करण्यामागचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे तुम्हाला जागरूक करणं, आत्मविश्वास देणं आणि हे लक्षात आणून देणं की तुम्ही समाजावर ओझं नाही, तर अनुभव आणि जबाबदारीने भरलेले नागरिक आहात. तुमचे हक्क कुठल्याही गैरसमजामुळे किंवा चुकीच्या नियमांमुळे हिरावून घेतले जाऊ शकत नाहीत. व्हिडिओ संपवण्याआधी एक शेवटचं आवाहन. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आत्ताच
व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा प्रश्न किंवा अनुभव जरूर शेअर करा. तुमच्या एका कमेंटमधूनच पुढचा विषय ठरू शकतो. अशाच महत्त्वाच्या आणि विश्वासार्ह अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले रहा, कारण पुढील व्हिडिओमध्ये आम्ही आणखी गरजेची माहिती घेऊन लवकरच येत आहोत.